हाय हॅलो नमस्कार, मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. आणि खूप दिवसांनी हा व्हिडिओ शूट करायला घेतला आहे मी, कारण की गेले काही दिवस काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला, तो होता माझा I think शुक्रवार शनिवारचा होता, जो मी रेसिपी टाकली होती पास्त्याची. आणि असा पास्ता नक्की बनवून बघा, मुलं खूप आवडीने खातात. आणि रंग आणि इथे थोडंसं ना सोफ्या इकडचा तिकडे केल्या, आता तुम्हाला असा दिसत असेल, नाही तर हा इकडे होता, हा इकडे होता, थोडासा बदल. आणि आज आहे एक मस्त दिवस, तर आज आहे गार्गीचा birthday आणि मस्त आता birthday सेलिब्रेशन होईल आणि पाचवा birthday आहे मॅडमचा. तर बघता बघता पाच वर्षे कसे निघून गेले कळलंच नाही, कारण की सुरुवात खूप वेगळी होती. पाहिजे नाही पाहिजे, सेकंड बेबी पाहिजे, एवढा मोठा गॅप असला पाहिजे की नसला पाहिजे, खूप सारं कन्फ्युजन होतं आणि वरून खूप साऱ्या मेडिसिन्स. तर ही सगळी जर्नी आता जेव्हा बघतो ना तेव्हा असं वाटतं अरे किती भुरकन निघून गेली, पण तेव्हाचा तो काळ असतो, तो प्रत्येक गोष्ट आपल्याला आठवत असते, प्रत्येक व्हिजिट, प्रत्येक टेस्ट, खूप सारं खूप सारं असतं त्यामध्ये. आणि माझ्या तर दोन्ही प्रेग्नेन्सी थोड्या कॉम्प्लिकेटेडच होत्या, पण सुदैवाने सगळं नीट व्यवस्थित झालेलं आहे, मुलं छान मोठी <laughs> झाली आहेत आता, तर मस्त. आणि आज बाईचा पाचवा birthday आणि गेल्या चार पाच दिवसापासून गार्गीसुद्धा आजारी होती, आज शाळेत गेली आहे ती. शुक्रवारपासून तिला ताप ताप ताप, सतत ताप. आणि हे टॉन्सिल्स म्हणतात नाही, दोन्ही साईडला बिचारीचे सुजलेले आहेत, अजूनही आहेत सुजलेले, पण डॉक्टरांचं म्हणणं आहे की ते दहा बारा दिवसांनी कमी होणार, एवढ्या लवकर नाहीच कमी होणार. तर आहे, पण आता birthday म्हटलं तर जायला पाहिजेच ना, कसंही करून काही झालं तरी. पण आज छान रेडी होऊन गेलेली आहे, चॉकलेट वगैरे घेऊन गेली. आणि ताप म्हणजे आहे कमी आहे, दोन दिवसापासून खूप कमी आहे, त्यामुळे आज तिला पाठवलं मी, नाहीतर कदाचित आजही पाठवलं नसतं. पण आता मुलांची एक्साइटमेंट असली ना की थोडासा तापही बाजूला जातो, तर असंच काहीसं. तर चला मग आजचा पूर्ण दिवस कसा जातो बघूया. आणि व्हिडिओला प्लीज लाईक शेअर कमेंट करा आवडत असेल तर. आणि आजचा पूर्ण दिवस, पुढचं डेकोरेशन जे काही असेल ते, आणि मोस्टली आजचा नाश्ता वगैरे सगळं बाहेरून मागवलं आहे, कारण की म्हणजे माझं म्हणणं होतं किंवा मिस्टरांचं म्हणणं होतं एक दिवस आराम, मलाही आराम, माझाही birthday आहे ना <laughs> आज, खरंच माझा birthday आहे, कारण की प्रत्येक आईचा आजच्या दिवशी वाढदिवस असतोच. कारण की हे जे आहे प्रेग्नेन्सी ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे, त्याच्यातून खूप सारे कष्ट आणि खूप साऱ्या त्रासातून आई जात असते, तर त्यामुळे तिचाही आजचा पुनर्जन्म असतो, तर माझाही birthday असतो आज, त्यामुळे थोडासा रिलॅक्स आहे, बाहेरूनच सगळं आणणार आहेत. तर संध्याकाळी एवढी घा धावपळ नाही आहे, पण आता आता घरात birthday आहे म्हटल्यावर आपण काहीतरी गोड बनवतो. तर आता मी गुलाबजामुन बनवणार आहे, नैवेद्य देईन देवाला, thank you तर म्हटलंच पाहिजे त्यांना, आणि मग पुढचं सेलिब्रेशन करूच. चला स्टे ट्यून.
आंटी आंटी पुलिस का गाड़ी भी है क्या?
हा
गाड़ी भी है।
दे
उल्टा पैकेट है क्या?
गार्ग्या
हाँ, देखेगा
गार्गे, बार बार मत खाओ चॉकलेट. ए बेडरूम में क्या है? बाहर निकलो, बाहर निकलो. हाय, Happy birthday Gargi.
खोलू. Thank you.
हम्म, आता खोलायचं नाही सगळं, नंतर आरामात खोलायचं. आता आताच हा हा आणि हे सगळं उद्या खोलूया.
अच्छा, हे हे लोक केलं, हे घेऊन टाकू.
म्हणजे ऐक माझी गोष्ट, म्हणजे ते हे नाही होणार काय बरं, इकडे तिकडे पसरणार नाही सगळं.
अरे मी मग बस असं असं करून ठेवून देणार, मग दुसरं घेणार, असं असं करून ठेवून देणार.
आता नको खोलू, ठीक आहे, नंतर खोलूया.
हे मम्मा, हे लोक गेलं.
हा, आता यांच्यासोबत खेळून घे मग.
ए चला, तब तो मम्मा खेळने दे, चला.
एवढी एक्साइटेड आहे ना मॅडम, भयानक. तर झाले माझे गुलाबजामुन बनवून आणि म्हणजे आता ते छान मुरतील तेव्हाच नैवेद्य देऊया ना, जरा देवबाप्पाला पण छान गोड गोड भेटले पाहिजे. आणि यावेळेस आता पहिल्यांदा मी ना हे असं काहीतरी आणलेलं आहे, नाहीतर आपण नॉर्मली बलून आणतो आणि जसे आपल्या हिशोबाने लावतो. यावेळेस हा पूर्ण पॅक आहे, ते म्हटलं बघूया हे कसं होतं. खूप साऱ्या गोष्टी आहेत यामध्ये. म्हटलं आता सगळं साईडला काढून ठेवूया, बरं संध्याकाळी काही ना काही ना गोंधळ होतोच बाबा, माहीत नाही का, किंवा मला टाईम मॅनेजमेंट जमत नाही किंवा काहीतरी असतं. तुमच्यासोबत असं होतं का? हॅलो गर्गी, कसा आला तुझा birthday स्कूलमध्ये?
हॅलो, मस्त.
मजा आली?
हा,
काय काय केलंस?
चॉकलेट सगळ्यांना दिले, केक कापला.
आणि केक पण केक कट केलास?
हा.
अरे वा. गार्गीच्या शाळेत एक गोष्ट मस्त आहे की आता प्री प्रायमरी स्कूल आहे तर टीचर असते ना, ती एक छोटासा होईना पाव किलोचा केक आणते आणि तेवढ्या वर्गापुरता डिस्ट्रीब्यूट करते. पण हे सगळं त्यांच्याकडून, आम्ही केक वगैरे देत नाही. आणि टीचरने सांगून ठेवले की खूप मोठे मोठे गिफ्ट देऊ नका, छोटे गिफ्ट द्या, छोट्या चॉकलेट्स द्या, खूप मोठ्या काही देत बसू नका, मुलांना तेवढंच ठीक असतं. तर ही एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे एक बेसिक लेवलवर चालतं. असं नाही की birthday म्हणजे काहीतरीच काहीतरीच वेगळा प्रकार घडतो आजकाल, खूप बघतो आपण. आपल्याला जेवढं जमेल जसं जमेल त्या हिशोबाने केलेलं कधीही बरं असतं. तर असं आहे. आणि आता हे याच्यात कलर खूप चांगले आहेत आणि आता जरा ट्रेंडिंगमध्ये आहे ना पर्पल कलर, तर आम्ही यावेळेस ड्रेस पण पर्पल घेतलेला आहे.
एक मिनिट, काउंट करते.
आता हे डेकोरेशन पण पिंक पर्पल सगळं मिक्स आहे, बघूया कसं होतंय. चला आता औषध वगैरे दिलं, आता झोपवते मॅडमला, नाहीतर संध्याकाळी किरकिर जास्त करेल. ही एक जास्त भीती असते ना आपल्याला की आपलं सगळं व्यवस्थित जातं तरी नेमका जेव्हा काही इव्हेंट असतो, जेव्हा birthday असतो किंवा काही असतं, त्याच वेळेस मुलं काय एवढे किरकिर करतात. तर
एकच केलं आहे.
अं, काहीच नाही हा. हम्म.
तुम्हाला दिसत असेल गार्गीचे इथून गाल ना फुगलेले आहेत. जाऊ दे, फोटो चांगले येतील यावर्षी. <laughs> चला भेटूया. तर आम्ही birthday ला आता birthday डेकोरेशनला सुरुवात केली आणि हे बघा ते पोस्टर आहे ना, ते मी दाराला चिटकवलं होतं, व्यवस्थित फोल्ड करून छान दिसत होतं. आणि हे सगळे त्याच्यातले बलून छान फुगवून झालेले होते, प्रत्येक रंगाचे दहा दहा बलून्स असे होते. आणि डेकोरेशनचं काम इथे सुरू झालं होतं. प्रत्येकाच्या घरी ना एखादा व्यक्ती एक काम करत असतो, तर माझ्या घरी तरी हे डेकोरेशनचं काम फक्त माझ्याकडे असतं. आणि दुपारी मम्मी पप्पा आलेले होते, दोन वाजता आले ते, आधीच आले, तर त्यामुळे मी त्यांनाही सोबतीला घेतलं, नाहीतर मी वेदांतला थांबवणार होते. तर असं. आणि मी म्हटलं होतं मम्मी तुम्ही आमच्या birthday ला कधी डेकोरेशन केलं होतं का गं? तर मम्मी म्हणते अगं बाई तुमचे birthdayच केले नाही आम्ही, डेकोरेशनची काय गोष्ट करतेस. पण ठीक आहे ना, तेव्हाचा तो काळच तसा होता, त्यामुळे इतके आपले काही birthdays कधी सेलिब्रेट झाले नसतील. पण आता जेवढं जमतं तेवढं आपण नक्कीच करत असतो. तर त्यामुळे मी इथे आता मम्मी पप्पांना कामी लावलेलं होतं आणि हे पण ऑफिसमधून आलेलेच नव्हते, त्यामुळे आता आमचं डेकोरेशनचं काम इथे सुरू होतं. आणि इतकं जे खरं म्हणजे ना ते पॅकेट खरंच महाग पडतं असं मला वाटतंय. ते साडेतीनशेचं पॅकेट होतं, त्यामध्ये एवढे तीस बलून आणि दोन स्टारवाले, एक बार्बी डॉल आली होती. पण त्याच्यामध्ये जे इतकं छान दिसतं ना तसं कदाचित आपण करू शकत नाही, आम्ही नाही करू शकलो कारण की नाही जमलं ते आम्हाला. कदाचित आमचं असेल, आम्हालाच आमचा फॉल्ट असेल काहीतरी, बाकी इतरांना जमू शकतं, पण ते मला तितकंसं मग महागच वाटलं ते. त्याच्यापेक्षा आपण नॉर्मली जे बलून आणून करतो ते ठीक आहे असं मला तरी वाटतंय. आता आता बघू पुढच्या वर्षीचं, पुढच्या वर्षी आपल्याला काय करता येईल. पण हा ओव्हरऑल त्या त्याच्यात मग त्यामध्ये जेवढं काही होतं ते अशा प्रकारचं होतं. तर आम्ही आम्हाला जसं सुचलं त्या हिशोबाने आम्ही इतकं डेकोरेशन केलेलं होतं, नेहमीप्रमाणे, जास्त काही नाही वेगळं. तर असं ते झालेलं होतं कंप्लीट. कसं दिसते नक्की सांगा. आणि हे जे तुम्हाला झालर दिसते पिंक कलरची आणि ते प पोस्टर आहे ते गार्गीच्या फर्स्ट birthdayचं आहे, तेही त्याच्यामध्ये इन्क्लुडेड नाही, हे घरी होतं म्हणून मी ते ॲड केलं. तर हे होतं पूर्ण पॅकेज. आणि मग झाली birthdayला सुरुवात. तर जेव्हा birthdayला सुरुवात होते तेव्हा मुलांचा गोंधळ हा असतो. एक मैत्रीण आली आणि दुसरी मैत्रीण नाही आली तरी आमचा गोंधळ. परत आपल्याला जी मैत्रीण आवडते तिच्यासोबत आपल्याला जास्त राहायचं असतं आणि सगळं असं थोडं थोडं सुरूच असतं. तर आम्ही इथे छोटेसे गेम खेळायला सुरुवात केलेली होती, कारण की मुलांना ह्या सगळ्यामध्ये बिझी ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यांना नुसतं बसवलं तर ते काही ना काही कांड करतील, <laughs> त्याच्यापेक्षा त्यांना बिझी ठेवलं होतं. आणि मेन तर माझा भाऊ आणि वहिनी यायचे होते, थोडा उशीर होणार होता त्यांना. मग बहीण पण येणार होती, पण बिचारी ती कल्याणवरून येणार आहे, तर तिला खूपच लेट होणार होतं. ती म्हणाली तुम्ही आधी करून घ्या, सगळं आटपून घ्या, आम्हाला लेटच होईल. पण हे सगळे गेम वगैरे खेळेपर्यंत नक्की ती बरोबर ब-, केक कटिंगच्या वेळी पोचलेली होती. आणि असे सगळे छोटे छोटे गेम आम्ही खेळत होतो. हा होता हेड शोल्डर आणि हेड शोल्डर नीज अँड टोजवाला. आणि मध्ये कप ठेवलेला असतो, सडनली कप बोलायचा आणि जो कप उचलेल तो विनर असतो. अशा तीन चार स्टेप होतात आणि फायनली एक विनर त्यामधून निघत असतो. तर हा गेम आम्ही भरपूर वेळ खेळला, कारण की मुलं शांत होती आणि बऱ्यापैकी छान एन्जॉय करत होती. तुम्हीही बघून एन्जॉय करा.
चलो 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 चलो. आणि हा होता तो गेम म्हणजे स्टॅच्यू स्टॅच्यू जो आपण पण खेळायचो आणि मस्त मजा यायची तर हा गेम खेळताना. मी म्हटलं चला आपण हा पण खेळूया. आणि ही मुलं पण खेळतात, याला रेड कलर आणि ग्रीन कलर असं काहीतरी नाव आहे या मुलांच्या आत्ताच्या बाबतीत. मी म्हटलं नको, स्टॅच्यू स्टॅच्यूच खेळूया. आणि हा गेम जो आता सध्या खूप ट्रेंडिंगवर आहे, तुम्हाला कळला असेल, तो म्हणजे छपाक छपाक एक मछली पाणी में गई छपाक. ऐका तुम्ही. तीन चार हो गया ना. हा गार्गी, केक कसा आहे तुझा? आवडला? अरे बैठो ना, रुको रुको.
अरे ताली बजाओ.
माय मी ठेवली दिसली. गार्गी स्माइल. स्माइल कर. मला गार्गीला सांग. ए का नीचे नीचे नीचे.
Happy birthday to you. Happy birthday dear Gargi. Happy birthday to you. Dear Gargi. Happy birthday to you.
Happy birthday, Gargi. Happy birthday to you. Happy birthday to you, Gargi. Happy birthday to you, Gargi. Happy birthday to you.
Birthday गार्गीचं birthday gift आहे हे स्पेशल. ए थांब ना, मी व्हिडिओ काढते आणि तू कुठे नेतेस वर त्याला?
फक्त हात अरे हात लाव फक्त असं असं.
ठेव खाली, ठेव.
बघतोय तुला. ए, ओरडू नको, तो घाबरणार घाबरणार.
ए न- ठेव ना, ठेव. ए मला नाही, मला नाही,
अंकल आले, अंकल.
मला नाही, मला नाही.
दे दे दे.
ते बघ मामाजी आले.
तर हे आहे गार्गीचं birthday गिफ्ट.
तिचे पाय बाहेर काढले ना. मला भीतीच वाटते हात लावायला.
काय नसते का? काय नसते का?
वेदू मी मारेन, वेदू मी मारेन. खेळ नको करू त्यांचा पण, बिचाऱ्यांना घाबरवू नका.
ते घाबरून असे हे झालेत वाटतं ना एकदम.
हे बघा, ही त्यांची बास्केट आहे आणि माझ्या बहिणीच्या घरचे आहेत हे दोन छोटे पिल्लं, त्यांच्यासाठी स्पेशल बास्केट असते.
आवाज वगैरे. त्यांचं जेवण. डोळे डोळे ओपन
हे बघ तुझं गिफ्ट.
आणि भेंडीच खातात कोमल, ओनली भेंडी.
हा, भेंडी, फक्त भेंडी
त्यांचं.
भेंडी, कोथिंबीर, काकडी.
आणि गावठी कोथिंबीर. गावठी पाहिजे कोथिंबीर, गावठी, ज्याचा स्मेल.
अरे पण त्या भेंडीला थोडी फोडणी तरी देत जा. नुसती एखादा कोरडी भेंडी खायला घालता त्यांना.
ते- त्याला मीठ नाही, काय नाही.
हा, द्या बरं.
अरे घरी आहे भेंडी.
मी मामी आणली ना आमचा कुराण, तसं नाही खात ते.
घरी पण आहे, तिकडे पण आहे घरी. मग
मग
ते त्यांच्या मनाने खात. सकाळपासून पागल, सकाळपासून एवढी भेंडी खाल्ली त्यांनी.
काय घाबरली?
एकाने
हा, दोघांनी.
नाव.
हे बघ तुझं गिफ्ट.
ही मिनी आहे,
हा,
ते टॉर्टॉइज तुझं गिफ्ट.
हा मिकी आहे, हा मेल आहे, ही फिमेल.
मी ओके.
फिमेलचा शेल मोठा आहे.
आणि हे हे काय आहे? अं, ते कुठल्या प्रजाती आहे?
हम्म.
स्टार स्टार वाले स्टार करतात.
स्टार, Okay, star turtle.
हे एवढे मोठे होतात.
ठीक आहे, ते खाण्याचं लवकर संध्याकाळी
मोठे होतात हो ना, मोठे होतात.
हा, मोठे होतात ते चांगले
मग ह्याला मामी कधी येणारच नाही घरी.
चावणार तो, गॅरंटी चावणार.
नाही चावत नाही.
चावत नाही.
छान दिसतात ते.
दिसायला खरं मस्त दिसत.
ते हे जे पा- पाण्यात वगैरे ठेवत असतात बकेट होतात
हातात घेऊन बघा ना.
सकाळी अर्धा तास.
बघितले ना हातात,
होतात.
हा,
बघितलं मी, तो बघतोय.
बघ बघ हिला, बघ बघ हिला, बघ हिला, बघ
आपल्या टाकीमध्ये टाकून ठेवायचे त्यांना.
तो बघतोय कोण घाबरली माझ्याशी एवढं.
बघ हिला, बघ. आणि birthday संपला संपला आणि आपण गिफ्ट खोलणार नाही असं कसं होईल? तर दोघंही जण भिडलेले होते आणि गार्गीला तर सांगून ठेवले होते की सगळेजण गेल्यावर रात्री आपण गिफ्ट खोलूया. पण माझं असं म्हणणं होतं की दुसऱ्या दिवशी खोलू, पण नाही, मुलं काही ऐकत नाही आणि त्यांनी सुरुवातसुद्धा केली होती. तर birthday झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी होती महाशिवरात्री आणि वुमन्स डेसुद्धा. तर आम्ही त्या दिवशी घरी माझ्या म्हणजे मंदिरात गेलेले होते मी, कारण की ह्या सगळ्या गडबडीमध्ये मी जी घरी बर्फाची पिंड बनवते ते मी ब ठेवलंच नाही, त्यामुळे ते राहिलं. पण घरी जी नॉर्मल पूजा आहे ती केली आणि मस्त असं मंदिरात गेलो. तर मंदिरात पूजेचा सुरू होणार होती, तर आम्ही आरती सुरू होणार होती, तर आरतीसुद्धा अटेंड केली. आणि शेजारीच, बिल्डिंगच्या शेजारीच आहे हे मंदिर, तर तिथे बहीण आम्ही सगळ्याजणी गेलेलो होतो दोघीजणी मिळून. आणि मग तिथे छान अशी पूजा केली महाशिवरात्रीची. तुमचा दिवस कसा गेला तेही नक्की सांगा. तर गार्गीच्या birthday पासून ते महाशिवरात्रीपर्यंतचा असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि वुमन्स डेच्या सुद्धा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. आणि हे बघा किती सुंदर दिसते ना. तर ही मध्यान्ह आरती होती जी आम्हाला मिळालेली होती आणि मस्त अशी छान पूजा झाली.